आपला आवाज आपली सखी आयोजित मीच सुराची राणी ग पर्व दुसरे आणि मुझे रंग दे हा रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला गणेशवंदना झाल्यानंतर आपला आवाजचे मुख्य संपादक atulpardeshi आणि आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी आपला आवाज आपली सखीचे प्रास्ताविक केले.
आपला आवाज आपली सखी आयोजित स्वरमधुर हिंदी मराठी संगीताचा आज या ठिकाणी नजराणा खास पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातील सर्वांसाठीच आपला आवाज आपली सखी घेऊन आलेले आहे. या कार्यक्रमाची ज्यांची संकल्पना आहे ते ॲडव्होकेट शोभा कदम आणि संगीता तरडे मॅडम आणि याच्यासाठी उपस्थित असणारे अमोलजी पारवे आणि त्यांचे सर्व सहकारी. मी आजच्या कार्यक्रमाबद्दल बोलण्यापेक्षा की आपला आवाज बद्दल तुम्हाला थोडी माहिती देईल. तर मला वाटतं की मागच्या तीन वर्षामध्ये आपला आवाज आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून हा घराघरात पोहोचलेला आहे. त्यामुळे वेगळी काही आपला आवाजबद्दल माहिती देणार काही राहिलेलं नाही, कारण आपला आवाज आपली सखीच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड आणि शहरमध्ये जवळपास साठ हजार महिलांचं संघटन आपलं झालेलं आहे. आणि पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरात होणाऱ्या प्रत्येक घटनेवरती आपल्या आवाजची नजर आहे. आपला आवाज हे एक न्यूज नेटवर्क आहे ज्याचा विस्तार हा सहा जिल्ह्यांमध्ये आहे. याचबरोबर यूट्यूबवरती जवळपास आपले दोन लाख सबस्क्रायबर्स आहेत, तर फेसबुकवरती जवळपास लाख सव्वा लाखाच्या जवळपास आपले फॉलोअर्स आहेत. तुमच्याही परिसरातील घडणाऱ्या प्रत्येक घटना तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवा, त्यांना प्रसिद्धी देण्याचं काम हे आपला आवाज न्यूज नेटवर्कचं आहे. आजच्या या सुंदरशा अशा उपक्रमाला आलेल्या सर्व मान्यवरांना, ज्यांनी ऑर्गनाईज केला त्या सर्वांना, सर्व कलाकारांना मी आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपल्या सखीच्या वतीने या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
तर आपल्याच सखी म्हणजे आपल्या सखीनी आपल्या सखींसाठी हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे. याची संकल्पना ॲडव्होकेट शोभा कदम यांची आहे आणि आपला आवाज आपली सखी हे त्याला एक माध्यम आहे, कारण कोणीतरी एक लीडर पाहिजे नसतो. तर ह्या कार्यक्रमाची लीडरशिप मॅडमने घेतलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून हे दुसरं वर्ष आहे की आपण गाण्यांचा कार्यक्रम आणि डान्सचा कार्यक्रम हा एकत्रमध्ये इथे करतोय. तर आपला आवाज आपली सखीबद्दल जास्त काही सांगणार नाही, सर्व सखींना माहिती आहे. परवाच चंद्रमुखीच्या कार्यक्रमातून आत्ताशी त्या बाहेर पडल्यात. तर अशा सगळ्या चंद्रमुखी आपण सेलिब्रिटी तिथे पाहिलेत, पण आज आपल्यातल्या सेलिब्रिटी, आपल्यातल्या सखी, आपल्यातली चंद्रमुखी तुम्ही इथे पाहणार आहात. तर सगळ्यांना ज्या आमच्या चंद्रमुखी इथे बॅकस्टेजला आहेत त्यांना ऑल the best आणि आमच्या सगळ्या सखींकडनं एकदा जोरदार टाळ्यांची दाद त्यांना मिळाली पाहिजे.
गेल्या काही दिवसांपूर्वी आपला आवाज आपली सखीतर्फे ऑनलाईन मीच सुराची राणी ग आणि मुझे रंग दे या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. यामध्ये आपला आवाज आपली सखीच्या सर्व सभासद सहभागी झाल्या होत्या. यामध्ये सखींनी त्यांचे गायन आणि नृत्यकला व्हिडिओद्वारे सादर केली आणि यातीलच जे काही विजेते होते यांचे सादरीकरण दिनांक दोन मे रोजी रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह चिंचवड येथे मीच सुरांची राणी ग आणि मुझे रंग दे या कार्यक्रमात करण्यात आले. यामध्ये विजेत्या गायिका मेघा सुतार, सविता वाणी, विदुला आरेकर, स्मिता पाटील, संध्या बोहीर यांनी आपल्या गाण्याचे सादरीकरण केले. यासोबतच यावेळी आरती पानसरे, सीमा पारेख, हेमलता राजपुरे ग्रुप, वृषाली भुरके या विजेत्यांनी देखील या कार्यक्रमादरम्यान त्यांचे नृत्य सादर केले. तसेच या कार्यक्रमात यावेळी इतकेच नाही तर काही विशेष अतिथी देखील आले होते. यामध्ये रवींद्र शाळू, संजय खटावकर, डॉक्टर संजीव तांदळे यांनी देखील गायन केले.
मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा. जय जय शिव शंकर, काटा लगे ना कंकर, के प्याला तेरे नाम का पिया. बाहर से कोई अंदर ना आ सके, अंदर से कोई बाहर ना जा सके. सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, सोचो कभी ऐसा हो तो क्या हो, हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए. हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए.
केले. तर या संपूर्ण गायन कार्यक्रमाचे परीक्षण आणि या कार्यक्रमात गायन देखील अमोल पारवे हे सुप्रसिद्ध गायक यांनी केले.
लग जा गले हम्म, हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले के फिर ये हसी रात हो न हो, शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो. जीव दंगला गुंगला रंगला फिर माझी आस तू, जीव लागला लाभला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तू. पहिलं तिरानेशील साथ मला देशील, काळीज माझ तू. सुख भरती लाल नभ धरती लाल, पुनवचा चांद तू. जीव दंगला गुंगला रंगला फिर माझी आस तू. जीव लाभला लागला ध्यास यो तुझा, गहिवरला श्वास तू.
हा संपूर्ण कार्यक्रम आपला आवाजचे मुख्य संपादक atulpardeshi आणि आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी आयोजित केला असून या संपूर्ण कार्यक्रमाची संकल्पना ॲडव्होकेट शोभा कदम यांनी केली. तसेच या संपूर्ण कार्यक्रमाचे निवेदन क्रांती शहा यांनी केले असून अनेक प्रेक्षकांनी या संपूर्ण कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी शैलेश जाधव यांनी.
हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा रे, दिलरुबा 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 दिलरुबा.
तर सर काय सांगाल की आज आपला आवाज आपली सखीने मीच सुराची राणी ग हा विशेष असा कार्यक्रम ठेवला आहे. काय सांगाल तुम्ही आज इथे एक प्रेक्षक म्हणून आणि एक गायक म्हणून देखील आहातच, पण मग जी काही एक्साइटमेंट आजची आहे?
नमस्कार, मी प्राध्यापक रमेश इंगळे. या करोनाच्या काळानंतर तीन वर्षानंतर दोन तीन वर्ष आपले कलेला खूपच वाईट आव दिवस आले होते. कलाकारसुद्धा व बरेचसे वाईट परिस्थितीत जगले. आपला आवाज आपली सखी ह्याच्यामध्ये जे स्पर्धा आयोजित केला या गोव्यांनी क ॲडव्होकेट शोभा कदम मॅडम आणि त्यांचे काही सहकारी असतील, त्यांनी अतिशय सुंदर असं स्पर्धेचं नियोजन करून आज जे प्रेझेंटेशन केले आवाजाचं, म्हणजे सु सुमधुर गाणाऱ्यांचं स्पर्धेमध्ये आलेल्या आणि त्याचबरोबर नृत्यांगना स्पर्धेमध्ये चांगल्या नृत्यांगना जे स्पर्धेमध्ये आलेत आज का कार्यक्रमासाठी, जे टा चांगल्याच खूपच सुंदर असे नृत्याचे बहारदार कार्यक्रम सादर होत आहेत.
नमस्कार. आपला आवाज आपला आपली सखी या कार्यक्रमामध्ये इथे पिंपरी चिंचवडच्या रामकृष्ण मोरे सभागृहामध्ये आज या ठिकाणी मी रवींद्र शाळू मला इथं गाण्याची संधी मिळाली. त्यानंतर ही जी संकल्पना ज्यांनी राबवली त्या ॲडव्होकेट शोभा कदम आणि त्याचबरोबर त्यांच्या भगिनी संगीता तरडे मॅडम या दोघींचेही मी या या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करेल की त्यांनी पुढाकार घेऊन परिसरातल्या महिलांना स्टेजवरती परफॉर्म करण्यासाठी उद्युक्त केलं, त्यांना प्रोत्साहन दिलं. कारण या महिलांना नॉर्मली प्लॅटफॉर्म मिळत नाही. कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये सुद्धा साधारण त्यांची म्हणजे अशी भावना असते की आपण कसं सर्व लोकांसमोर परफॉर्म करायचं, तर त्यांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देणं, परफॉर्मन्स करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून देणं हा यामागचा उद्देश आहे. मीच सुरांची राणी ग आणि मुझे रंग दे याच्यामध्ये परिसरातील ज्या महिला आहेत ज्या उत्तम गातात पण व्यासपीठ मिळत नाही, किंवा अशा काही महिला आहेत की ज्यां ज्यांना उत्तम नृत्य करता येतं पण संधी मिळत नाही, या दोघींचाही या ठिकाणी समावेश आहे आणि त्यांना संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी या तिघांचेही मनपूर्वक आभार मानतो. आपला आवाज आपली सखी या चॅनलचे मी मनपूर्वक आभार मानतो. त्यांचं नक्कीच हे जे कार्य आहे कौ कौतुकास्पद आहे. उभ्या महाराष्ट्रभर या या गोष्टीचा प्रसार व्हावा, हळूहळू तो देशभर जाईल याची नक्कीच खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार. खूप मी डॉक्टर संजीव तांदळे, एक नवोदित सिंगर आहे आणि या खूप छान कार्यक्रम असा आयोजित केला आहे रामकृष्ण मोरेमध्ये. नवीन नवीन लोकांना जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे आपल्या संगीता तरडे मॅडम आणि परदेशी सरांनी, ह्या एक छान उपक्रम आहे त्यांच्या दृष्टीने. आणि लॉकडाऊननंतर असं जे उघडलं आहे तेव्हा हे हाऊसफुल सभागृह बघून खूप छान वाटतं आहे. म्हणजे कलोक कलाकारांना एक नवी उमेद येते, भरारी येते काहीतरी परफॉर्म करायचं आपल्यातलं, नाही का, सगळं चांगलं कला दाखवण्याची संधी मिळते सगळ्यांना. तर एक उत्कृष्ट असा उपक्रम केलेला आहे हा आणि सगळ्या चिंचवडकरांनी छान साथ दिलेली आहे त्याला.
आता नृत्य या आपण जो काही स्प या स्पर्धा ठेवल्या होत्या त्याच्या विजेता आत्ता माझ्यासोबत आहेत. आपण त्यांनाच विचारूयात की आज मॅडम तुम्ही विनर झालेले आहेत आपल्या का या जो काही ऑनलाईन स्पर्धा होती, काय सांगाल, तुमची काय एक्साइटमेंट आहे की आज तुम्हाला सगळ्यांसमोर इतक्या लोकांसमोर डान्स करता येणार आहे?
सर्वप्रथम मी आपला आवाज आपले सखीच्या संचालिका संगीताताईंचे खूप आभार मानते, कारण त्यांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला दिला आहे आणि माझी खूप इच्छा होती की स्टेज परफॉर्मन्स करावं. गेली वीस बावीस वर्ष मी झुंबा शिकवते आहे आणि माझं खूप असं इच्छा होती की माझा नंबर यावा आणि मी काहीतरी परफॉर्म करावं.
ॲक्च्युली मला आवड आहे डान्सची. मी भरतनाट्यममध्ये डिप्लोमा केलेला आहे. माझं फोर्थ लेवलपर्यंत परीक्षा पण झालेली आहे. पण as a I T engineer आम्हाला असा वेळ मिळत नाही की आपलं जे काही आहे ते कुठेतरी दाखवाय दाखवण्यासाठी. तर त्यासाठी मी संगीता मॅमचं खूप मनापासून धन्यवाद मानते, कारण की त्यांनी हा इतका छान प्लॅटफॉर्म केलेला आहे जिथे आपले जे काही टॅलेंट असतात ते आपल्याला दाखवायला भेटतं. आणि ह्या ह्याच्यामध्ये माझी जी डान्सची आवड ही माझी मम्मी आहे. आम्हा दोघींनाही डान्सची आवड आहे, त्याच्यामुळे आम्ही दोघींनी ह्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि आम्ही विन झालो. त्याच्याबद्दल very very thank you to Aapla Awaj आणि आपली सखी.
नमस्कार, मी सीमा पारेख. आपला आवाज आपली सखी प्रस्तुत ऑनलाईन होळीनिमित्त ऑनलाईन स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये मुझे रंग दो ही होळीनिमित्त स्पर्धा घेण्यात आली. त्यामध्ये मी आणि माझी सून रुची पारेख आम्ही दोघींनी डान्स केला होता आणि दोघीजणी विनर ठरलो. आणि आपला आवाज आपली सखी यांच्या याच्या संचालिका संगीता तरडे यांची मी खूप आभारी आहे आणि त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन.
नमस्कार, मी अमोल मुलपारवे आणि आज आपला आवाज आणि आपली सखी या मंचाद्वारे आज मला संगीता मॅम आणि परदेशी सरांनी इथे आमंत्रित केलं आणि एवढा मानसन्मान दिला आहे आणि उत्तम गातात सगळे स्पर्धक. सो ऑल the best आपला आवाज आपली सखी या मंचाला आणि God bless you all. Thank you so much.
ये समझे ना. हम तुम एक कमरे में बंद हो और चाबी खो जाए. निसते निसते पैठणी चोळी ग आज होळी ग. निसते निसते पैठणी चोळी ग आज होळी ग.